महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ मुन्ना दादा यांनी साधला तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद. पैशांमुळे अहंकार अहम आलेल्यांना तालुक्यातील मतदारांनी धडा शिकवावा आणि सर्वसामान्य जनतेशी नाळ असलेल्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मतदान करावे, असे आवाहन मुन्नादादा रावल यांनी करवंद येथे मतदारांना केले. ते नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ तालुक्यात आले होते. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांसोबतच पब्लिक कट्टा व एकच सवाल या प्रसारमाध्यमाशी संवाद साधला.
तालुक्याच्या मतदारांना नम्र आवाहन करतो की यावेळेस आपण काँग्रेस पक्षाला खरं म्हणजे मतं दिली पाहिजेत. मी शेतकऱ्यांना खास करून आवाहन करेल की आज जी शेतकऱ्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकऱ्याला स्वतःसाठी या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे आणि स्वतःसाठी काँग्रेसला मतदान म्हणजे हे स्वतःसाठीचं मतदान असेल. कारण आज आमच्या शहादा तालुक्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर ती काँग्रेसची परिस्थिती आहे. आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये संपूर्ण आपण एकदा आढावा घ्या, काँग्रेसची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि शिरपूरच्या नागरिकांनाही सांगेल की आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण शिरपूरने पण आमच्यासोबत यावं आणि काँग्रेसला मतदान करावं. एकदा अहंकार, अहम याची जी आणि पैशाचा माज मस्ती आलेली आहे, यांना धडा शिकवायची वेळ, योग्य वेळ आलेली आहे आणि ही संधी आपण सोडली नाही पाहिजे, असं मी आपल्याला आवाहन करतो. गोवाल पाडवी हा अत्यंत चांगला, सालस, सुसंस्कृत आणि चारित्र्य संपन्न, उच्च शिक्षित, LLM झालेला उमेदवार आहे. गोवाल पाडवीने राज्यघटनेवर LLM केलेलं आहे. म्हणून आपल्याला अशाच माणसाची खरं म्हणजे संसदेमध्ये गरज आहे की जो आपला आवाज उठवेल, गुपचूप बसणार नाही आणि आपल्या सामान्य माणसाचा आवाज संसदेमध्ये बुलंद करणार खासदार आपल्याला पाहिजे आणि तो गोवाल पाडवीच्या रूपाने आपल्याला यावेळेस मिळालेला आहे.